हे सगळं बसवताना ना एवढं प्रेमाने बसवलेलं आहे आणि ह्या घराने खरंच खूप काही दिले बरं का आम्हाला. आज तिनं ना खूप मोठा इनिशिएटिव्ह घेतलाय हे क्लीन करण्याचा.
हा असं काय. हा शाबास, व्हेरी गुड. पडशील ना.
आमच्या या फुलांनी ही फुलं क्लीन करण्याचं ठरवलेलं आहे, हो ना?
हो ना.
खूप छान अशा गुड वाईब्स या घराने दिल्यात आम्हाला. आणि हे इथं जास्त छान दिसलं असतं, हे आता घर सोडून जाताना लक्षात येते बरं का, कारण याच्यावरती हे उठून दिसायला.
खूप खूप. हा ना, खरंच म्हणजे भिंतीवर किती उठून दिसेल. आमचं पिल्लू कसं फ्रेश उठलेलं आहे, की नाही? झाली जो.
हो.
हम्म, तर आत्ताच आलो मी ड्युटीवरनं, नाईट होती माझी. आणि बघतो तर पिल्लू उठून बसलेलं आहे, हिना आवरलेल्या वर्षानं.
आणि मी ना म्हणजे कसं हे जे साहित्य तुम्हाला दिसतं जवळ का ठेवलंय, हिला बघत बघत शक्य तेवढं फोल्ड करता येतील कपडे ते, त्या हिशोबाने मग जेवढं होतं तेवढं जेवढं होतं तेवढं असं करायला घेतलंय.
हम्म हम्म हा तिचं चालू आहे आवरायचं. हम्म आणि पिल्लू मस्त झोपलेली आहे आणि रातभर जागले. मला वर्षाचा रात्री अडीच वाजता फोन आला आणि बाळ झोपतच नाही. <laughs> अं, मी म्हणलं
ते म्हणले पाळण्यात टाकून बघ, पण कशालाच ते ऐकेनाच गेले.
हा, कारण पाळण्यात टाकलं ना थोडस तर इथे गुंगी इथे आणि झोपत आहे की नाही बाळ.
हम्म, सगळं करून झालं पण काय झोपेना.
परंतु
श्री पण वैतागून गेला होता. श्री तर किती वेळ श्री किती वेळ तो गाणे म्हणले श्रीला अच्युतम केशव.
होय, किती वेळ जागली रे?
लय वेळ.
लय वेळ म्हणले का रे?
झालं थोडा पण थोडं सुद्धा आवाज तर सहन होत नाही.
आगाव झाली आहे पोरगी. हा. हा, चला आता आपण खाली जाऊया, ब्रेकफास्ट करू आणि पुढच्या कामाला लागू, कारण कामं खूप आहेत.
आता आता बसून जमणारच नाही थोडं हे, कारण प्रत्येक मिनिट युटिलाइज झाला पाहिजे आपला, तरच हे सगळं साहित्य होणार आहे.
हो.
नाहीतर किती गोष्टी काय काय ते लिस्ट केली आहे श्रीने ॲक्च्युली काल, मग सोपं जाईल थोडं.
हम्म
झोपा झोपा बाळा, तुम्ही उठल्यास करू देत नाही तर आम्हाला.
एक माणूस गुंतून जाते मग तिकडे. चला आता हे लवकर निघू.
हे शिफ्टिंग खूप सोपं झालं असतं पिल्लू होण्याच्या अगोदर, है ना?
हो, परंतु कसं आपल्या अजून उठली
आता काय करायचं, आता कसं करायचं आम्ही काम, कसं करायचं आम्ही काम काम म्हणजे हे पॅकिंग करायचे आपल्याला.
बघा. मदत करतेस का?
हो, पसारा करायला.
गुड मॉर्निंग पिलू. हम्म आता अवघड आहे रे श्री. ए बाळा, गुड मॉर्निंग म्हणा. गुड मॉर्निंग, शुभ प्रभात.
ए बाळ इकडे बघ, रानू लानू केस गळाले तुझे.
सोनी.
चला खाली, आता काही झोपणार नाही. कशी हसली श्री भैयाला, हसली.
हम्म लुशू बाय लुशू.
कोपऱ्यात बसू.
हम्म. <laughs>
एक मुलगी तर खूप रुशकी आहे.
किती गोड.
जायचं खाली काम करू लागा आता आम्हाला, सगळी पॅकिंग करायची आम्हाला.
हम्म.
चला,
धला धला पकला पकला.
नाश्त्यामध्ये आहे सांबर, वडा आणि आप्पे. श्रीला काही वडा इतका जास्त नाही आवडत जितकं आप्पे आवडतात. कशी आहे टेस्ट सांगा पटकन. आपल्याला लय काम करायचंय, लय एनर्जी लागणार आहे आज, भरपूर एनर्जी लागणार आहे रानू.
आज उरकायचं फास्ट एकदम.
अपकर पटकन आप्पे अपकर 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 असं म्हणायचे लहानपणी आहे ना. कसं आहे, आवडलं? तो तर आम्ही कामाला, कारण की दिवस असा चुटकीत जातोय. आणि ह्यांनी नाईट केली आहे का तर त्यांना दिवसभरात तिथं पॅकिंगला वगैरे मदत करता येईल यासाठी. तरीही त्यांना आणखी जायचंच आहे ड्युटीला, पण थोडंसं म्हणजे दुपारी जावं लागणार होतं ते थोडं पुढे आहे ना, असं आहे.
हा
तर रात्रभर पिल्लूने मला काही झोपू दिलेलं नाही, रात्रभर ही जागी आहे, त्यामुळे माझी पण झोप झालेली नाही, त्यांची ड्युटीमुळे झालेली नाही. तरी पण मी अशी स्थिती आहे, कारण ती मस्त झोपते या टायमिंगला, पण मला नाही मिळत आणि यांना तर ऑब्व्हियसली नाहीच. तर हे सगळं अगोदर हॉलमधलं मी इथलं सगळं काढून घेते हे सगळं. तोपर्यंत मग कणिक वगैरे पण मळून ठेवली आहे मी आणि भाजीची पण तयारी केलेली आहे. आता फक्त म्हणजे नाश्ता पण झाला आहे, दूध आत्ता आलं आहे ते गरम करून घेतलं आहे आणि बाळ आटोपलेत. आता चपात्या बनवायच्या, जेव्हा जेवायचं त्याच्या थोडं अगोदर, कारण आता मी चपात्या बनवत बसले तर हे तसंच राहते आणि सकाळच्या एनर्जीमध्ये ना ह्या सगळ्या गोष्टी पटापट केलेल्या कधीही चांगल्या. आपलेकाचं ॲनालिसिस चाललंय एक्झामचं, कसं काय कुठं बघू ना आता.
एकदम टॉपर आहे तो. हा आता येणार एक्झाम मध्ये टॉपर.
आणि ही ही आगाऊपणा करण्यात टॉपर, आणि ही मुलगी आगाऊपणा करण्यात टॉपर आहे, नुसती आगाव आहे.
ती तर लय आवड आहे तिला पुस्तकाची, पुस्तकाची लय आवड आहे तिला तर. नाही नाही आगाव नाही पोरगी ती. नाही नाही.
शाल्क घे म्हणते मला, शाल्क मला काम पण करू देत नाही का?
तिला पुस्तकाची का आवड आहे माहित आहे का मा? तिला कलर्स लय आवडतात.
असं आहे होय, त्याच्यात कलरफुल पिक्चर आहेत म्हणून का
हम्म. हम्म. जर आता एक एक पेपर वाच.
जेवढा काळ्या काळ्या बुक आहेत ना तेवढी घेत नाही, आणि जेवढा कलरफुल आहेत तेवढा घेत.
असं करतेस तू? आगाव आहेस तू, काम करत नाहीस काही, शाल्क तुलाच घ्यायचं.
अगं बाई, हम्म. अगं बाई, अगं बाई पोरगी, अगं बाई.
टी व्ही केसच्या बाजूला ज्या काही नाजूक वस्तू आहेत किंवा मग शोच्या वस्तू आहेत त्या सगळ्याच एका बॉक्समध्ये घेऊन जाताना गाडीवरती घेऊन जायच्या ठरवल्यात, म्हणजे त्या फुटू नयेत. आणि घर कधीही लावताना आपण किती मन लावून ते काळजीपूर्वक हे करत असतात ना, म्हणजे हे इथं छान दिसेल का, ते तिथे ठेवू की नको. आणि ते काढताना ना म्हणजे किती झटपट होऊन जातं ना, म्हणजे किती सोपी पद्धत आहे काही काढणं आणि किती कष्टदायी आहे काहीही लावणं. म्हणजे अगदी कुठलीही गोष्ट तुम्ही निर्माण करताना खूप विचार करून त्यावरती एफर्ट्स टाकून करत असतो आणि ते मोडताना किंवा ते तोडताना किती झटपट झटपट होत असतं. मी सुद्धा इथली एक ना एक गोष्ट स्वतःच्या हाताने अगदी व्यवस्थित सजवली होती, ती काढताना खरंच दुःख होतं. हे भंगार आहे सगळं. मग घर सोडून जाताना वाईट तर वाटतंच, तिथं आपल्या भावना वगैरे खूप जास्त अटॅच झालेल्या असतात.
पण त्यानिमित्तानं ना घरातलं जे उपयोगाचं साहित्य नाही, जे आपण खूप जपून जपून ठेवतो, काही जणींना सवय असते ते तेव्हाच तेव्हा सॉर्ट आउट करून मग ते भंगारला द्यायची. काही जणींना वाटतं की हे उपयोगाला येईल. माझ्यासारखे काही जणी असतात ज्यांना ते टाकूनच द्यावंसं वाटत नाही.
तिला प्लास्टिकचा टाकू दे वाटत ना, ते त्याचा रियूज करते.
नाही, मला ह्या ह्याच्या ह्याचं ना ह्याच्यात वेल असतात ना, त्या अशा लावायला जमतात बघ.
हा हा हे का हे तुटलेलंच आहे.
आणि आता तुटलेलंच होतं हे पलीकडून
हे बघा, हे आहे ना असाच डब्बा होता, त्याचा रियूज केलेला आहे. बघा, हे सुद्धा पेंटचा डबा, याचा यूज केलेला आहे. असे इथं जे हे दिसतात ना तुम्हाला, हे काही हे रियूज आहेत सगळे,
ना कलर केला ना तर आपण रियूज करू शकतो, पण हे तरी रि रियुजेबल नाही आहे, त्यामुळे हे सगळं मी आता टाकते.
छान दिसते ते.
आणि माझं सीझर वगैरे झालं म्हणून पण खूप सारे बिसलरी तेव्हा मी इथं होते तेव्हा आणलेल्या आहेत, त्या तशाच आहेत, त्या पण आता आपण सगळे एकत्र हे करू.
हा
अशा ढिगभर आहेत, लिटरली ढिगभर बॅगमध्ये.
हो, एक मिनिट थांब, पकडतो.
आणि एवढंच नाही, आता किती भंगार होतं बघा.
हा हा
हे चांगल्या बॉटल आहेत खरं तर, काही जण म्हणतील झाडाला वगैरे युजफुल होतील, मी असंच यूज करायचे म्हणून ठेवलेलं, पण हे मला खूप ओरडायला लागले एवढं सगळं.
खूप आहे, कारण कसं आहे माहिती आहे का, आता वेळ नाही तेवढा आपल्याकडं.
हे सुद्धा माझी अशीच भरणी आहे.
हम्म बरणीचा काही ना वरी सुतळी लावलेली आहे आणि किती
मग माझ्याकडे
ते
छान प्लांट.
अजून भंगार आहे, घेऊन येऊ का?
हे थंड राहते ना सुतळीने, प्लास्टिक आहे पण थंड तुमच्या म्हणून.
हा, तर हे हे ठेवायचं घेऊन जायचं. <laughs>
घेऊन जा मग, माझ्याकडे अजून लय आहेत बॉटल.
तर हे जे बॉक्सेस आहेत ना ते पॅकिंग करून आता आपल्याला तसंच तसं घेऊन जायचं. आणि याच्यामध्ये आहे ना स्पेशल असं काहीतरी आहे जे तुम्हाला नवीन घरामध्ये गेल्यानंतर आहे ना वर्षात तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवले.
तर श्रीचा अभ्यास टप्प्याटप्प्यामध्ये चालू आहे आज.
त्याला आता ते इकडे जास्त इंटरेस्ट वाटेल,
इकडे जास्त मजा वाटायला तर इकडे तुम्हाला दिसत असेल. कधीही पॅकिंग करताना या तीन गोष्टी अगदी आपल्याला हँडी ठेवायला पाहिजे तसं मला तरी वाटतं, कारण का हे तर लागतंच, कारण ही इकडे तिकडे गेली पसाऱ्यात पडली ना की ओरडायचंच काम आहे, कुठं गेलं मी मग ते म्हणायचं मी तुझ्याकडे दिलं तर ते म्हणतं ते त्याच्याकडे दिलं तर असं नको व्हायला, म्हणून हे हाताशी एकाच ठिकाणावर ठेवायचं, सगळे घरात जेवढ्या तेवढं इथं ठेवलं म्हणून सांगून
मग सापडत नाही, त्याच्यात तास जातात.
पप्पा मला
मग हे करायचं. आता जे आता बघ आम्ही काय करतोय, ह्याच्याने पॅक केल्यानंतर मग त्याच्यावरती नाव टाकून ठेवायचं, म्हणजे तिथं गेल्यानंतर आपल्याला सोपं पडणार आहे ना. सुंदर ऑर्गनायझर श्रीनं कशासाठी केलं हो?
पॉइंटवर
कोणतं ते? हो, आता हे श्रीचा स्टडी टेबल आहे ना, ते व्यवस्थित बॉक्स आहे त्याचा ऑलरेडी जपून ठेवलेला होता, त्याच्यामुळे हे असं व्यवस्थित, कारण कसं आहे शिफ्टिंगला याच्यानं मदत होते की नाही. आणि
आता अशा साईजचे दुसरे पण बॉक्सेस असणार आहेत, गोंधळ होणार.
हा त्याच्यामुळं
श्री हे घे.
इकडे तिकडे होतंय, चालायचं.
नाही काय झालं होतं सांगा की अगोदर.
हा, हे मी एकीकडे ठेवलं होतं आणि एकीकडे शोधत होतो.
हम्म मग म्हणूनच मी ते तसं केलंय तिन्ही एकत्र. आता लिपस्टिक लावायची आहे,
ठीक आहे, कुठला शेड आहे हा?
त्याच्यावर लिहिलंय नाही ते इथे आहे की
कधी पोळीला आपण माळा लावतो, मिचमिचा मिचमिचा लाईट्स वगैरे आहे, बरंच काही आहे.
म्हणजे लाईट्स लाईट्स. हा उठ लाव का पिल्लू, उठ लाव, असे उठ लाव लगेच लगेच.
T S.
प्रोडक्ट्स. तर आता थोडा ब्रेक घेतलाय आणि इकडे चहा मस्त बनतोय. इथं दाखवते तुम्हाला काल लावलेलं दही.
हो हो, एवढं छान जमतंय, छान छान मस्त जमलं ते.
कुणाचं काय आणि कुणाचं काय चाललंय इकडं. काय काय आहे त्याच्यामध्ये?
दोन हॉकीच्या बॅट, एक टेनिस आणि एक बॅट.
हे काय करणार आता?
आता नेऊन ठेवायचं मध्ये.
पर्यंत आलाय पसारा.
हे कोपऱ्या कोपऱ्यामध्ये स्त्रीच्या खेळणीतून वगैरे जे काय ए काय अगं मी म्हणते ना काय म्हणते. तर आता बघा, इथली सॉर्टिंग म्हणजे कोपऱ्या कोपऱ्याची आहे ना एक काढले आणि जे काही उपयोगाचं आहे ना ते थोडंसं सॉर्टिंग करतोय, कचरा बाजूला हे करतोय. आणि विशेषतः लहान बाळ वगैरे आल्यानंतर आपण एवढं बारकाईने लक्ष देऊ शकत नाही, त्यामुळे आता यावेळेस पूर्ण सॉर्टिंग करून व्यवस्थितच आहे की नाही, जेणेकरून बाहेर अशा वस्तू राहू नये.
या इथं पिल्लू खेळते, इकडे श्रीचा अभ्यास चाललेला आहे, आज सुट्टी आहे श्रीला.
हा खेळत नाही, दम देते, दम देते, दम.
आणि इकडे बघा चाललंय खेळायचं, ओरडायचं. आणि इथलं थोडंसं काढलंय, बाकी इकडे सॉर्टिंग ते करतायत. आतापर्यंत अर्धी रूम, अर्धा हॉल क्लीन झालाय. तर आज आजचा टार्गेट आहे हॉल कम्प्लीट पूर्ण करायचा, पण त्या अगोदर आता पेटपूजा पण करायची आपल्याला. कणिक मग अशीच मी मळून ठेवली होती म्हणून बरं झालेलं. त्यामुळे आता पटकन चपात्या बनवते, भाजी ऑलरेडी बनवली आहे, जेवण करून बाकीचं राहिलेलं क्लीन करून. तर नवीन घरात राहायला जायची उत्सुकता तर आहेच, पण त्याबरोबर काम पण भरपूर वाढलंय, कारण पॅकिंग करायची म्हणजे साधी गोष्ट नाही. त्याच्यामध्ये आम्ही दोघंच, त्यामुळे आणि त्यांना ड्युटी करून पॅकिंग करायची, मला बाळाला बघून vlog एडिट करून मग पॅकिंग करायची, असं थोडंसं हे होतं. त्यामुळे vlogमध्ये सुद्धा एक दिवस आड वगैरे असे vlog येत आहेत, तर होप तुम्ही समजून घ्याल. आणि आत्ता काही एकाच दिवसात एवढी पॅकिंग होणार नाही, त्यामुळे मग दररोज एक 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 असं करतोय आम्ही. आणि यांची जी सुट्टी आहे तर त्याच्या अगोदर हे सगळं पॅक करून एका रूममध्ये आणून ठेवून मग ते शिफ्ट करणं जास्त सोपं जाईल. तर त्या अकॉर्डिंग सगळी तयारी चाललेली आहे. त्यामुळे आता इथून काही दिवस तुम्हाला पॅकिंगचेच व्हिडिओज येतील. काही जणींनी आम्हाला सजेस्ट केलं होतं की जे पॅकर्स असतात तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि ते बरं पडेल. तर आम्ही ते पण ट्राय केलं, कारण बाळ छोटं आहे तर म्हटलं आपण ते बघूया. परंतु खरं सांगू का, खूप जास्त बजेट पुढे जात होतं, म्हणजे आमचं जे काही बजेट आहे त्याच्या पुढे ते सगळं चाललेलं. आम्ही बरंच बघितलं बार्गेनिंग करून, पण नाही ते पॉसिबल होत. मग आम्ही हळूहळू करू असं ठरवलं आहे. सो चला आता आवरून घेऊ.
<laughs> स्वयंपाक करत करत
हे कशी वाकून बघती, वाकून बघती. भाऊ भाऊ भाऊ.
चला आमची चपाती करते.
आता खुश आमची पिलुनी.
आवरलंय आमचं आता बऱ्यापैकी.
हम्म
आणि म्हणजे आवरलंय म्हणजे स्वयंपाकाचं आवरलंय, जेवण करतो. अर्ध इथलं सगळं क्लीन झालंय, अर्धा भाग अजून तसाच आहे.
हम्म
जेवण झालंच बाकीचं करू.
हा वा, घेतलंय की आता, आता घेतलंय की घेतलंय की.
आणि इकडे बाळाचं काय चाललंय, एवढं छान ओळखायला लागले ना ती बाबांना तिच्या, सारखं जिकडे जाईल तिकडे हे करते ती, घ्या म्हणून.
हा
ये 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 मी घेते, ये ये ये.
हा, जा जा.
ए काय आहे?
ये काय आहे, हे काय आहे आणि ते काय आहे.
आहा आ लुश लुश. चला जेवण करूया.
चला जेवण करतो आम्ही आणि पुढे कामाला लागतो. खूप काम आहे आणि सगळ्यात नावडतीचं काम आहे माझं, कारण लय वैताग येतो याच्यामध्ये.
कशाला?
हे साहित्य काय म्हणतात पॅकिंग परत नेणं तिथं.
आणि म्हणून एवढे दिवस माझ्यासाठी ठेवलंय शिफ्टिंग बाकी.
होय. हो.
भात ते बैठक घेऊन जाता येईल का आपल्याला?
नाही तुम्ही तुम्ही दोघं तिघं बस, आम्ही घेऊन जातो डोक्यावर.
स्कूटीवर. ह्या पॉटची एक वेगळी स्टोरी आहे. बघ ही फ्लावर्स आहेत ना श्री, हे सगळे धुवायचे निरम्याच्या पाण्यात आणि सुकवायचे आणि मग घेऊन जायचे.
हम्म. हम्म.
करशील का एवढं? ठेवू का या ऑर्गनायझरमध्ये?
हम्म.
घेऊन जा बा. पप्पांकडचं घेते. आज श्रीनं ना खूप मोठा इनिशिएटिव्ह घेतलाय हे क्लीन करण्याचा.
हा शाबास, व्हेरी गुड. पडशील
आमच्या या फुलांनी ही फुलं क्लीन करण्याचं ठरवलेलं आहे, हो ना?
हो ना.
हो.
मग डोक्यात कचरा पडतो, डोक्यात काहीतरी बांध, डोक्याला काहीतरी बांध म्हणलं.
हा. तर हे सगळं बसवताना ना एवढं प्रेमाने बसवलेलं आहे. आणि ह्या घराने खरंच खूप काही दिले बरं का आम्हाला.
हा असं कधी रेंटच्या घरात राहिलं असं वाटलंच नाही की नाही.
म्हणजे आणि मला खूप साऱ्या जणी असं म्हणायचे की वर्षा तुमचं स्वतःचं घर आहे का, कारण स्वतःच्या घरासारखं तू सगळं करत असतेस, जीव लावतेस, इतकं सगळं स्वच्छ
या जीव लावलेला. हम्म.
मा चिमटा नाही त्या.
ठेवलं. ड्रॉवर आहेत ना पलीकडचे
बरं बाळा ठीक आहे.
दोन ड्रावर चेक केले.
एकात पण कसं शक्य बा?
असेल इथं बॉक्समध्ये, तिथे कपडे अडकवतो ना बाहेर धुण्याचे, तिथं तिथं असेल.
तिथंच.
हे श्रीनं बांधलेलं आहे तिथं ना, त्याला बॉक्सिंगचं हे करायचं होतं बाहेर खेळायला.
हा त्याला ते किट बांधलेलं होतं.
<laughs> किती गोष्टी असतात ना छोट्या छोट्या, आणि घर म्हणलं की आठवणी आल्याच.
हा ना. आणि सणवाराला दिवाळी आली की cleaning करायची आहे की नाही, किती भारी वाटायचं ना.
हो खूप खूप खूप.
मा पप्पाच्या साईडच्या ड्रावर मध्ये झोपतेत ना, त्या साईडच्या ड्रावर मध्ये दोन होते.
अरे बा, हा द्या की मग आम्हाला.
म्हणजे तुला काय म्हणायचं आहे?
हे पण धुतोस का? पप्पांनी घेतले होते.
मी घेतलं होतं म्हणायचं आहे का तुला?
हे धुतोस का मग त्याच्यात?
धुतो की पुन्हा ही
हं.
काय करतो?
निघून जाईल का म्हणून म्हणायले.
बरं राहू दे, राहू दे, नको. बरोबर आहे.
काय निघून जाईल?
कलर त्याचं ते प्लास्टिक आहे ना,
बरं ठीक आहे, ओके.
आणि हे बी थोडे पाकळ्या निघून जातील,
पाण्यातून काढल्यास पण स्वच्छ दिसणार का ते?
स्वच्छ दिसणार पण आता
पाकळ्या बी निघून जातील.
हं.
हे बघा, हे असं गळायला आपण हे कॅपमध्ये ठेवलेलं नव्हतं.
हो, कुजलंय ते आता जरा.
हा, त्या
बघता बघता बरेच वर्ष झाले आहे की नाही?
तेच की गोंधळ होऊ नये म्हणून मग हे असं सॉर्टिंग करून ठेवते, म्हणजे तिथं गेलं की व्यवस्थित काढते.
हो, ह्याचा एक वेगळा बॉक्स करायला लागेल,
हा, म्हणजे जेवढे काही आपल्याकडे हे आहेत ना असे पडदे.
पडद्यांचा वगैरे त्याचा.
हो, चला आता हे काढून घेते सगळं.
तर डेकोरेशनचं जे काही साहित्य आहे ते वेगळीकडे, त्यानंतर श्रीची खेळणी जी आहे ते त्याच्याकडेच दिलं होतं तुझं तू ठेव म्हणून, तर त्यांनी ते व्यवस्थित सॅग्रिगेट केलं आणि त्याचं त्यानं ते पॅक करायचं ठरवलं.
तर तयार झाला आपला हा फर्स्ट एड बॉक्स. तिथं गेल्यानंतर हा असाच काढायचा म्हणजे उपयोगाला येतोय.
हम्म.
चला आता बाकीच्या पण.
हम्म. ती वेगळी कसरत आहे की नाही अजून?
हो, पॅकिंग आणि अनबॉक्स.
हा, किती डस्ट लागली बघ त्याला, आपण नव्हतो तर, आहे की नाही?
होय होय. तर खरं तर खूप छान अशा गुड वाईब्स या घराने दिल्यात आम्हाला. आणि हे इथं जास्त छान दिसलं असतं, हे आता घर सोडून जाताना लक्षात येतंय बरं का, कारण याच्यावरती हे उठून दिसायला <laughs> म्हणजे आपण ट्रायच करून बघितलं नाही ना.
खूप खूप. हा ना, खरंच म्हणजे भिंतीवर किती उठून दिसायला. शेवटी समजलं बरं आहे की नाही? हा, चल.
पिल्लू आवाज द्यायले. म्हणजे खूप काही गोष्टी आहेत, खूप आठवणी आहेत तिथल्या.
खूप म्हणजे काय आलं तसं आम्ही इथंच आहे की नाही?
हो, खरं बघितलं मध्यंतरी. आता बाळ रडतंय, मी वरती जाते, नंतर आपण बोलूया.
हो.
आवरून घेतो सगळं, काही शूट करणं पॉसिबल होणार नाही, जसं जमतंय तसं घेतो.
हम्म. त्या बाथरूम मध्ये आहे ना असं एकदम कलरफुल झालेलं आहे, बघायचं का तुम्हाला? हे का
हे धुवायलोय फुलं.
फ्लावर धुतोय, व्हेरी गुड.
हम्म.
किती छान दिसायला लागले आहे ना.
हम्म.
तर आमचं बाळ मदत करायला लागले आणि ऑलरेडी हो का छान धुवून ठेवले, किती छान धुतले.
आणि तिकडे
आणि हो इकडे बघा
तिकडे बघा, बाहेर बाहेर बाहेर
कुठे बाथरूम मध्ये जाऊच वाटणार नाही मला आता इथं.
का?
फुलं आहेत मला. हे श्रीने धुवून काढले, खूप छान एकदम स्वच्छ स्वच्छ. डस्ट होती त्याच्यामुळे ते वेगळं दिसत होतं ना, आता वेगळं दिसायला लागले हे सगळं.
बाबा अजून खाई.
हो रे बाळा, हो हो. आता हे मी थोडंसं वाळायला टाकतो, मग छान आपल्या नवीन घरामध्ये हे सजवूया. बघा, आपण म्हणतो ना लहान मुलं कामं वाढवतात, परंतु त्यांना आपण कामामध्ये सहभागी करून घेतलं, त्यांच्यावर थोडीशी जबाबदारी टाकली असे आहे ना, तर ते हा तर ज्या ज्या त्यांचा इंटरेस्ट आहे ना ते कामं जर त्यांना दिले तर खूप आपल्यापेक्षा खूप चांगले कामं करू शकतात ते, असं मला वाटतं आहे की नाही?
हा, डेकोरचं त्यांना स्पेशल जास्त आवडतं. हो,
तर
आमच्या बाळाचं सुद्धा त्याच्यात इनिशिएटिव्ह आहे की ती रडली नाही जास्त, थोडं थोडं.
हा बिलकुल. ओरडली की ओरडली की हम्म.
हो हो, झाल्यानंतर ते पण नाही करू. तर आता हा कोपरा क्लीन करायचा आहे. सोफा वगैरे आहे ना, आपलं भारतीय बैठक इकडे घे तुम्ही, इथं खाली काय राडा आहे, याच्यात काही उपयोगाच्या आणि वेस्ट काय वस्तू आहेत त्या सॉर्टिंग करून आहे ना वेगवेगळं करून. हे अगोदर का घेतलंय आपण की हे इथं क्लीन झालं आणि इथलं सॉर्टिंग केली आपण की वरचं पॅक केलेलं साहित्य आपण इथं आणून ठेवू शकतो आणि इथून आपल्याला गाडीमध्ये वगैरे टाकायला सोपं जाईल, म्हणून आम्ही सुरुवात हॉलपासून केली आहे. तर चला आता राहिलेले काही खालचे बॉक्स वगैरे आहेत ना ते सगळे ओपन करून बघतो, जे उपयोगाचं आहे ते ठेवून पुढे लागूया कामाला. आता खूप
आमच्या बाळाने खूप मदत केली आज मला, है ना. सगळे ते फ्लावर्स वगैरे सगळं क्लीन केलं त्यांनी. आज त्याची पी टी एम होती आणि त्यामुळे मग शाळा असं काही नव्हतीच, पालकांनी जाऊन रिझल्ट आणायचा होता आणि इथे नसताना सुद्धा त्यांनी खूप छान व्यवस्थित सॉल्व्ह केले क्वेश्चन. कधी असंच आपण रूम शिफ्टिंग करतो जेव्हा बाळ नसतं त्यावेळेसच्या गोष्टी खूप वेगळ्या असतात, पण बाळाला बघत बघत म्हणलं की मध्येच थोडंसं रडते की नाही, कशी करते, रडत नाही ती, पण तिला असं वाटतं की मला अटेन्शन द्यावं, माझ्याजवळ बसावं, मला घेऊन फिरावं असं, हे की नाही. कशी करते रे, काय म्हणते <laughs> श्री पण चाललं की लगेच म्हणते घे असं.
घी.
तर इथलं भारतीय बैठक वगैरे काढलेली आहे, किती सुनं सुनं वाटायला बघा. आणि अगोदर आम्ही इथं बसून वगैरे जेवायचो आणि भारतीय बैठक नव्हती ना त्यावेळी इथं चटई टाकलेली असायची आणि खूप शून्यातून सुरुवात केलेली आम्ही आणि तुमच्यामुळे इथंपर्यंत येऊन पोहोचले. यानंतर सुद्धा अशीच साथ द्या, अजून पुढे जायचं आपल्याला, खूप खूप पुढे जायचं आहे, त्यासाठी तुमच्या साथीची खूप गरज आहे. इथले पडदे वगैरे काढायचे राहिलेत. आज हॉल बऱ्यापैकी आवरून झालाय, बाकी थोडंफार आता राहतच बघा, तर ते राहिलेलं रात्री वगैरे करून घेऊ, कारण यांना पण आता ड्युटीला जायचंच आहे. सो आता चहा घेतो आम्ही किंवा कॉफी, आणि श्रीला दूध देते आणि त्यानंतर मग हा vlog आम्ही इथं एंड करतोय, कारण तसं तर बघितलं तर खूप साऱ्या गोष्टी असतात. आता पडदे वगैरे नंतर जातानाच काढायचे म्हणतात हे, कारण की हे जे आहे ना हे पूर्ण रात्रीच्या वेळी बाहेरच्या ना आतलं सगळंच दिसतंय, त्यामुळे हे जाताना दोन्हीही वरचे आणि इथले पडदे शेवटी काढायचे. तर एक रूम आवरली, अजून किचन आहे आणि वरती दोन रूम आहेत ज्या आवरायच्या बाकी. कसं वाटलं तुम्हाला आजचा vlog ते सांगा मला. होप आवडला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन चला तर मग भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन vlog सोबत.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर हिट करा, सर्वांना मिळतील. उद्याच्याच नवीन vlog सोबत.
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.